55ला 3 मिनिटं, 3 मिनिटं करा, 3 मिनिटाचे राऊंड. सिद्धी गव्हाणे हातावर करा बाळा. शर्वरी सुरशे शबास. यानंतर 40 किलो परत आली फेरी बघा आता. Rajshree Kolpe Varalgaon red costume, Akshara Mahulkar Takali Bhima blue costume, Anjali Ingale Dahewadi red costume, Samiksha Ingale Dahewadi blue costume. आता इथं अक्षदाला बाय आहे. वरच्या पहिल्या हाफमध्ये राजश्री कोळपे यांना कन्फर्म आहेत. यस चौरे, अजय फुलपगर कन्फर्म आहेत आपलं. तशी एंट्रीच नसते पैलवानाला. चला किरण करे, किरण करे रेड कास्ट्यूम मॅट जवळ या. किरण करे रेड कास्ट्यूम, गणेश चौगुले निमगाव. 57 किलो 62 किलो सगळे तयार राहा. वेळेत घरी पोचायचं असेल तर वेळ वाचवा, 12 वाजवायचे असेल तर आरामात या. मग आम्ही सकाळपर्यंत माईक ठेवणार नाही खाली आणि पंच हटणार नाहीत. मग ते राऊंड किती आहेत? 2 राऊंड होऊ द्या. चला हा चांगलं पवार सर हा चांगला निर्णय घेतला. थांबा. आणि संपलेल्या कुस्तीत अजय फुलपगर विजयी. किरण करे, किरण करे, गणेश चौगुले पटकन या बाळांनो, 12 वाजतील. हा आदित्य जगताप चिंचणी लाल कास्ट्यूम मॅट जवळ या. विरुद्ध Prashant Rupnar Kanor blue costume mat जवळ या. आप्पासाहेब धुमाळ, विठ्ठल दादा, चांगली निवड झाली. अध्यक्ष कार्याध्यक्ष जबाबदारी मोठी आली आणि ती निश्चितपणे आपण पार पाडणार. दीपक शेठ वाघचौरे, तात्या कोळपे, राजेंद्र भोसले, अजून बरीच मंडळी आहेत. युवराज निंबाळकर खजिनदार, सगळे पदाधिकारी.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं संपत नाना फराटे, नितीन पाटील फराटे, शरद बापू गायकवाड आपण या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालात. या स्पर्धेची शोभा आपल्यामुळं वाढली. आपणा सर्वांचं या ठिकाणी तालुक्यातील तमाम क्रीडा शौकीनांच्या वतीनं सहर्षाचं स्वागत, स्वागत, स्वागत.
राजेश्री कोळपे वरळगाव रेड कास्ट्यूम, अक्षरा माहुलकर. हो भले भले, आता मैदान तापलं. वा तोडीस तोड बाबा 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 बाबा, असे चपळ चित्ते.
नावरा ग्रामपंचायतचे माजी ग्रामपंचायत.